खरं समाधान तेव्हाच कळतं जेव्हा एकदा घेतलेली वस्तू वर्षभरानंतरही तितकीच उपयुक्त ठरते. होय, आमच्या माणदेश घोंगडी व जेन उद्योगाच्या जेन घेतलेल्या ग्राहकाने आज एक वर्षानंतर त्याचा अनुभव आमच्याशी शेअर केला आहे. चला तर मग ऐकूया जेनचा खराखुरा रिझल्ट त्यांच्याच तोंडून.
नमस्कार मित्रांनो, मी माणदेश जैन घोंगडे उद्योगमधून बोलतोय. आपण जेन बाबांनी वापरले त्याच्याबद्दल ते थोडीशी माहिती काय सांगतायत ते त्यांच्या तोंडून ऐकूया. बाबा, जेन बद्दल जरा तुम्ही थोडीशी माहिती सांगा, म्हणजे तुम्हाला काय, म्हणजे जेन वापरताय तेव्हापासून कसं वाटतंय काय?
अहो, गुडघं ही दुखायचे राहिले ते कंबर अंग दुखायचे राहिले, मानदेशी जेन एक नंबर आहे. आणि जेवढे ज्यानापासून सुख आणि घोंगडे बी चांगला आहे. एक नंबर माणदेशी तुम्ही वापरून बघा आणि मग बोला.
Thank you, thank you, धन्यवाद बाबा.
हा, एक नंबरच चांगला आहे.